श्री साईबाबा पालखीला मेंढ्यांचे रिंगण संपन्न. पालखी काकड आरतीनंतर व साई दिवाळी साजरी करून गुहाहून शिर्डीकडे मार्गस्थ झाली. शिर्डीकडे पिंपरी निर्मळ रोडने पालखी पुढे आल्यानंतर साई भक्त भगवान नानासाहेब गागरे आणि सहपरिवार व मित्रपरिवार चिंचोली तालुका राहुरी यांनी पालखीतील सर्व साई भक्तांना केळी वाटप केली. केळी वाटपानंतर पालखी मार्गस्थ झाली. पालखी मार्गक्रमण करत असताना साईभक्त भरत पैलवान व साईभक्त जोशी काका यांनी उपवासासाठी राजगिरा वडीचे वाटप केले. सकाळच्या फराळासाठी पालखी कोल्हार बुद्रुक इथं एच पी पेट्रोल पंपावर विसावली. व्यवस्थापक दिलीपराव उर्फ तात्यासाहेब भिकाजी जगताप परिवाराने सर्व साईभक्तांना साबुदाणा वडा फराळासाठी दिला. सर्वांनी फराळ केला व पालखीचे प्रस्थान झाले. पालखी पुढे कोल्हार रोड इथे आली. या ठिकाणी साई भक्त अशोक शिवाजी वाघचौरे यांनी साई भक्तांना केळी वाटप केली. या केळी वाटप कार्यक्रमासाठी साई भक्त अरुण गोविंदराव निगोटे उपस्थित होते. केळी वाटपानंतर पालखी पुढे निघाली. बाबळेश्वर रोड इथं येताच मनोज भाऊ ग्रुप व साई भक्त निकाळजे यांनी साई भक्तांना ड्रायफ्रुट्सचे वाटप केले. बाबळेश्वर रोडवरती ठिकठिकाणी पालखीतील साई भक्तांच्या फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. त्या साई भक्त स्वप्नील खर्डे यांनी चहा पाणी दिले तर साई भक्त पोपटराव खर्डे यांनी लस्सीचं वाटप केले. साई भक्त मचिंद्र अस्वले यांनी कलाकंद वाटप केले. हे सर्व स्वीकारत पालखी दुपारच्या विसाव्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी बाबळेश्वर इथं आली. व्यवस्थापक संकेत मस्के, साई भक्त सागर शेटे, साई भक्त भाऊसाहेब बेंद्रे व साई भक्त विकास कुलकर्णी परिवार शिर्डी व वीज पारेषण कंपनीचे सर्व कर्मचारी यांनी पालखीचे रांगोळ्यांची आरास करून व फटाके फोडून मोठ्या थाटात स्वागत केले. इथं पालखीतील सर्व साई भक्तांना उपवासासाठी फराळ देण्यात आला. साई भक्तांनी फराळ करून श्री साईबाबांची आरती केली व पालखीचे प्रस्थान झाले. पुढे आल्यानंतर साई भक्त राहुल शंकर राऊत यांनी त्यांच्या मेंढ्या पालखीजवळ आणल्या. तिथे श्री साईबाबा पालखीला मेंढ्यांचं रिंगण करण्यात आले. मेंढ्यांची रिंगण पाहून साई भक्तांच्या डोळ्यांचं पारणं फिटले. मोठ्या उत्साहाने हा नेत्रदीपक सोहळा साई भक्त अनुभवत होते. रिंगण झाल्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ झाली. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी बाबळेश्वर पिंपरी निर्मळ तालुका राहता इथं पालखी येताच साई भक्त नारायण सुरेश सदाफळ, साई भक्त प्रमोद रावसाहेब भालेराव व साई भक्त सुरेश ढाळे यांनी छानशी रांगोळीची आरास करून व फटाके वाजवून पालखीचे स्वागत केले. पालखीतील सर्व साई भक्तांना चहा दिला. चहा घेऊन पालखी पुढे मार्गस्थ झाली. संध्याकाळी पालखी पिंपरी निर्मळ इथं पोहोचली. न्यू इंग्लिश स्कूल मैदान पिंपरी निर्मळ इथं पालखी मुक्कामाला आली. शाळेचे मुख्याध्यापक बी एस वाघमारे, व्यवस्थापक अशोक धुमाळ, साई भक्त रवींद्र भोसले यांनी पालखीचे स्वागत केले. पालखीतील सर्व साई भक्तांची रात्रीच्या फराळाची व्यवस्था केली. रात्री साई भक्तांनी फराळ करून साई भजन केले व त्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ झाली.